शरद पवार यांची उद्या कल्याणात सभा ठाणे जिल्ह्यातील भिवंडी लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामा म्हात्रे यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांची भव्य सभा कल्याणात आयोजित करण्यात आली आहे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांच्या प्रचाराची सभा रविवारी सायंकाळी सात वाजता कल्याण पश्चिमेतील पालिकेच्या यशवंतराव चव्हाण क्रीडांगण मॅक्सी ग्राउंड येथे आयोजित केली असून या सभेला महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड आदी मान्यवर उपस्थितांना मार्गदर्शन करणार असून या सभेला अंदाजे सात हजार लोक सभेला उपस्थित राहणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे कल्याण जिल्हाध्यक्ष वंडार पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे उद्या आमच्या इथे आमच्या आघाडीचे उमेदवार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्या मामा ह्यांच्या प्रचारार्थ उद्या ही जाहीर सभा आम्ही उद्या इथं ठेवलेल्या आहेत इंडिया आघाडीची आणि त्याच्यामध्ये सर्व आमच्या इंडिया आघाडीचे सर्व नेते मंडळी येणार आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांना ते मार्गदर्शन करणार आहेत मुख्य म्हणजे आमच्या ह्या प्रचारसभेचे राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद चंद्र साहेब हे प्रमुख येणार आहेत तिथे आणि त्यांचं मार्गदर्शनही आम्हाला सगळ्यांना लाभणार आहेत सर शहापूरला एक सभा झाल्यानंतर ते गंधारी मार्गाने ते या स आपल्या इकडे येणार आहेत हां जयंतराव पाटील आमचे प्रदेशाध्यक्ष येणार आहेत <laughs> आणि आमचे शिवसेनेचे संजयजी राऊत साहेब येणार आहेत काँग्रेसचे नाना पटोले साहेब येणार आहेत तसेच आमच्या जितेंद्र आव्हाड साहेब हे आमच्या संपर्क प्रमुख आहेत पक्षाचे सुद्धा येणार तिथे त्यांच्यासाठी सुद्धा शक्यता आहे मागणी केलेली आहेच लोकांनी का कल्याणच्या उमेदवारासाठी सुद्धा आपल्याला यावं लागेल परंतु एक दुसरा कार्यक्रम त्यांचा मुंब्रा इथे कार्यक्रम तो ठेवलेला आहे ती शक्यता अशी एक मुंब्रेचा ठाण्याचे उमेदवार आणि द कल्याणचे उमेदवार यांचे दोघं मिळून तिथे सभा होईल असं तो आम्हाला वाटतो